घ्यायला लावलेली आहे.
अण्णा, अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी पुरावे जे आहेत ते अजितदादांना दिलेले आहेत आणि धनंजय मुंडेंनी आज म्हटलं की अजितदादांना पुरावे दिले, अजितदादा आणि मुख्यमंत्री निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलं.
अजित दादा निर्णय घेतील आणि अजितदादांनीच निर्णय घ्यावा. मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध? आमच्या पक्षाचे ते नाही आहेत, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही? त्यांच्या पक्षाचेच आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे, पण तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत. अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे. आमचं जरा लांबचं नातं आहे ना, आम्ही भाजपवाले आहोत. हा, पुढं.
तर असं देखील म्हटलं जातंय की वाल्मिक अण्णा काही दिवसांमध्ये भाजपमध्ये येतील असं देखील म्हटलं जातंय.
मग आम्ही संजय राऊत साहेब बोललेले आहेत, मी त्याच्यावरती टिप्पणी करू इच्छित नाही. किमान भाजपवरती एवढी वाईट वेळ आलेली नाही असं मला वाटतं.
केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या भेटीला धनंजय मुंडे उद्या जात आहेत.
हा,
दिल्लीत सुद्धा त्यांच्या काही राजकीय घडामोडी भेटीच्या पूर्वी असं सांगितलं जातं.
केंद्रीय
मंत्री प्रल्हाद जोशी जे आहेत
प्रल्हाद जोशी साहेब,
त्यांच्या भेटीच्या निमित्तानं धनंजय मुंडे दिल्लीत जात आहेत आणि त्याच दरम्यान दिल्लीत इतरही काही पदाधिकारी, भाजपाच्या नेत्यांना, ज्येष्ठ नेत्यांना भेटतील असं सांगितलं जात आहे. का तर सुरेश धस यांची जी
अहो मला राज्यापुरतच माहिती हो. सहावा मजला आणि त्याच्या खालचे 5 मजले, याच्या पलीकडे मला माहीतच नाही. मी अडाणी माणूस आहे आणि तुम्ही मला केंद्राचं दाखवताय. मला वाटतं केंद्रापर्यंत नेऊ नका, मी गरीब माणूस आहे आणि माझं एक मत आहे. त्याच मला केंद्रीय काय म्हणले प्रल्हाद जोशी,
धनंजय मुंडे त्यांची भेट घेणार आहे, त्या दरम्यान काही राजकीय भेटी होतील अशी माहिती समोर येते.
आता ते त्यांच्या कोणाबरोबर भेटी होतील, काय भेटी होतील, ते तुमचा कॅमेरा त्यांच्या पाठीमागे सोडून द्या, आम्हाला काय करायचं. फक्त माझी एक विनंती आहे की आमच्या पंकजाताई यांनी या वर्षीच्या भगवान भक्तिगडाच्या जो दसऱ्याचा मेळावा झाला, त्या दसरा मेळाव्यामध्ये एक वाक्य वापरलं होतं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असे वाल्मिक अण्णा, हे बहुतेक तुमच्याकडं जर स्टोर असेल तर ते वाक्य सुद्धा काढून ठेवा, कारण आजचा जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक प्रकरणामधला आहे आणि मग ते पान सुद्धा धनंजय मुंडेंशिवाय हललंय का नाही हे मला बघायचं.
परवा अजित पवार पालकमंत्री म्हणून बीडला बैठक घेत आहेत. तुम्ही सातत्यानं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करताय, त्या बैठकीमध्ये तो उपस्थित राहणार आहे?
मी राजीनाम्याची मागणीच केली नाही ना. अहो, मी नाही, प्रकाश सोळंकेंनी मागणी केली. राष्ट्रवादी मोर्चे जे निघतात मोर्चेकरी मागणी करतायत, मी कुठं मागणी केली अजून? मी अजून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही. पुढं
अण्णा, दुसरीकडे वाल्मिक कराड यांना ज्या रुग्णालयामध्ये ठेवलं होतं, शासकीय रुग्णालयात, त्या शासकीय रुग्णालयाचा पूर्ण एक मजला खाली करण्यात आला होता.
नाही, तर ऑफिस ऑफ प्रॉफिट हा जो आरोप त्यांच्यावर केलेला आहे,
स्पेशल ट्रीटमेंट दिली गेली.
माझ्या कानावर आलं होतं. नंतर मी आमचे CS Thorat आहेत, ते परदेशामध्ये गेलेले, त्यांना फोन केला, असा असा काय प्रकार झालाय का, तर त्यांच्या कानावर आलं, कारण सबऑर्डिनेट लोक होते. लगेच त्यांनी जे आहे ते तिकडून परदेशातून सांगितलं आणि ते बाहेर काढलेले कॉट लगेच आत घेतले.
काल
ऑफिस ऑफ एक मिनिट
VIP treatment दिली जाते असं म्हणायचं.
अंजली Damania यांनी आरोप केले होते.
गणेश, एक minute, ऑफिस ऑफ प्रॉफिट जो आरोप धनंजय मुंडेंवर केला गेला होता, काही वेळांपूर्वी इथे धनंजय मुंडे यांनी सांगितलं की जी निर्मिती कंपनी आहे महानिर्मिती, ती प्रायव्हेट कंपनी आहे. म्हणजे दुसरी गोष्ट त्याच्यात
महानिर्मिती कंपनी जरी प्रायव्हेट असली, प्रायव्हेटायझेशन कोणी केलेलं आहे? शासनाने केलेलं आहे. महावितरण, महानिर्मिती, पारेषण हे कोणाचे अंग आहेत? सरकारचे अंग आहेत. सुप्रीम कोर्टाचा जो त्यांनी दाखला दिलेला आहे, ठीक आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, परंतु बेमालूमपणे त्या राखेची कत्तल करावी, राख कोट्यवधी रुपयाची, हजारो नाही लाखो कोटी रुपयाची राख उचलण्यात आलेली आहे, त्याचा हिशोब जर काढला तर मला वाटतं त्याचे आकडे सुद्धा मोजता येणार नाहीत. आणि भास्कर केंद्रेसारखा पोलीस 100-100 टिप्पर ठेवतो म्हणल्यावर मग बाकीच्यांचे किती आहेत, कुणाकुणाचे आहेत, दाऊदपूरचे किती आहेत, कोणत्या मुंडेंचे किती आहेत, सगळे आकडे आहेत माझ्याकडे. पण तुम्हाला माझी विनंती आहे ना, मीडियाला जाऊन जरा बघा ना, तुम्ही नीटनाटकं बघा ना. ते सुप्रीम कोर्टाचा गोंडस म्हणजे आदेशाचा गोंडस नाव मला वाटतं मुंडे साहेबांनी घेऊ नये अशी माझी विनंती.
तुम्ही परळीचं ऑडिट करा अशी मागणी केली, परळीचं ऑडिट करा अशी मागणी केली, महा ऑडिट करा, मोठं ऑडिट करा अशी तुम्ही मागणी केली.
परळीच
किती गव्हाळ यातनं बाहेर पडेल, किती आकडे बाहेर पडतील, काय?
2012ला ह्यांच्या नगर परिषद ताब्यात आलेलं, 2019 ते 2024 या कालावधीत 1 वर्ष का 9 महिने सोडता बाकी सगळ्या कालावधीत माननीय पालकमंत्री dhananjay munde आहेत आणि त्यांनी भाड्याने दिलेले आका हे स्वतःच सुपर पालकमंत्री, सुपर पालकमंत्री म्हणलं तर चालेल ना आकांना, हे सुपर, कारण ते आता काय म्हणले, जिल्ह्याचे बाप, हे जिल्ह्याचे जे बाप होते त्या बापांनी 11 तालुक्याला 100 रुपये द्यायचे आणि 11 तालुक्याला 100 रुपये द्यायचे, 100 कोटी आणि 300 कोटी एकाच तालुक्याला घेऊन जायचे. असा पद्धतीचा कारभार beed जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं हे सुपर आका, सुपर पालकमंत्री, आका बोका बाका ह्या सगळ्यांनी किती नेमके पैसे खाल्लेले आहेत, कसे खाल्लेले आहेत, म्हणून परळीच्या नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट व्हावं ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे मी केलेली आहे आणि आता एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊन करणार आहे. मला नाही वाटत स्पेशल ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करत होते हे लोक, पण कोर्टाने त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलंय आता. नाही, स्पेशल नाही. अहो, हे मागचे 4 वर्ष पालकमंत्री हे स्वतः पालकमंत्री नव्हते. शॅडो पालकमंत्री म्हणा, सुपर पालकमंत्री म्हणा किंवा सुपर आका म्हणा, हे सगळ्याच्या सगळं कोण होतं? अण्णा, आका अण्णा. तर हे जे आका आहे, ह्या आकांनी काल 26 आकडे सांगितले, मी 226 म्हणलंय. अहो, बरचसं पोलीस दल, बरचसे हे यांच्याच नियुक्तीवाले आहेत. आणि मी आज जे पत्र दिलंय की हे जे पोलीस दल आहे हे सगळं beed जिल्ह्यातलं काढावं आणि माननीय मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, या सर्वांना तिकडे घेऊन जावं अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी केलेली. कुणाची? ते अजितदादांना विचारा. आम्ही कोण? अरे 2.75 तालुक्याचा आमदार आहे मी, किरकोळ माणूस आहे ना. कशात? नाही, मी हा पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा चौकशी लावावी म्हणून मी पत्र दिलेलं आहे. मी आरोप केलेला आहे राज्यामध्ये जवळपास 5,000 कोटी रुपयाचा पीक विम्याचा घोटाळा झालेला आहे आणि आज पत्र दिलंय मी सेक्रेटरी किंवा विभागीय आयुक्त एक आणि ते सांगतील तेवढे सदस्य घेऊन पीक विमा घोटाळ्याची चौकशी करावी. आणि अजितदादांच्या बद्दल मी काय बोलणार, मी छोटा माणूस आहे ना. अजितदादा 7 वेळा उपमुख्यमंत्री आहेत, मी 2.75 तालुक्याचा आमदार आहे, मी गरीब माणूस आहे. एवढ्या छोट्या माणसांनी त्यांच्यावर आणि अंजलीताईंवर बोलणं कसं शक्य आहे मला सांगा. अंजली दमानिया ह्या म्हणजे राज्याच्या प्रमुख हे आहेत, मी 2.75 तालुक्याचा माणूस आहे, त्यामुळे त्यांच्या दोघांच्या बद्दल मी कसं उत्तर देऊ?
हे बाजूला. अरे 2 मिनिटं, 2 मिनिटं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.